नागरिकांच्या आरोग्याची व हक्काची काळजी घेत संयुक्त ट्रान्सपोर्ट संघटना भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने आणि महाराष्ट्र प्रदेश राज्य महासचिव महिला आघाडी प्रीती नायर यांच्या पुढाकारातून वाशी सेक्टर सव्वीस येथे मोफत नेत्र तपासणी व कायदेशीर सल्ला शिबिराचे आयोजन करण्यात आले. श्री रामकृष्ण नेत्रालय सुपर स्पेशालिस्ट I care यांच्या माध्यमातून नेत्र तपासणी करण्यात आली. शेकडो नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. तसेच कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट आकांक्षा ठाकूर, बॉम्बे उच्च न्यायालय व त्यांच्या टीमच्या वतीने मोफत कायदेशीर सल्ले देखील देण्यात आले. जनतेच्या आग्रहास्तव हे मोफत कायदेशीर मदत शिबिर दोन हजार पंचवीस राबवण्यात आले. यामुळे अनेक नागरिकांना त्याचा कायदेशीर शंका निरसनाची मदत झाली. या शिबिरीला Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष राजेश पाटील, संयुक्त ट्रान्सपोर्ट संघटना महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस हरप्रीत सिंग, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष राजेश पाटील यांनी प्रीती नायर यांच्या कामाची प्रशंसा केली.
आज भारतीय जनता पार्टी संयुक्त ट्रान्सपोर्ट संघटनेच्या आमच्या पदाधिकारी माननीय सौ प्रीती नायर मॅडम यांच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी आज कायदेशीर सल्ला आणि नेत्रचिकित्सा शिबिर ठेवलेला आहे. हा कार्यक्रम अनेक होतात, पण त्या कार्यक्रमांमध्ये त्या ठिकाणी सामान्य जनतेला काय मिळतो, सामान्य नागरिकांना काय मिळतो हा महत्त्वाचा मुद्दा असतो आणि त्यांना काय मिळलं मिळालं पाहिजे हे कोण विचार करू शकतो, ह्या आपल्या प्रीती नायर मॅडम सारखे त्यांचे सगळे सॅपी सिंग सगळे सहकारी करू शकतात. कारण तळागाळामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्यांवर कोणी आवाज करत नाही, त्या समस्यांवर कोणी चर्चाही करत नाही. कायदेशीर सल्ला काय, इथं आता ॲडव्होकेटची मोठी फील्ड उभी आहे.
त्यांचं म्हणणं आहे की आम्हा आमच्याकडे कोणी आले तर आम्ही मोफत सल्ला देऊ. आज अनेक पीडित अशा काही कुटुंब आहेत, अनेक पीडित महिला आहेत, पुरुष आहेत, तरुण मुलं आहेत की ज्यांना त्या ठिकाणी प्रॉपर गायडन्स नसल्यामुळं ते आज त्याचं आयुष्य आत्महत्येकडे वळवत आहेत, किंबहुना त्यांचं आयुष्य किंवा कुटुंब उद्ध्वस्त होतंय. अशा वेळेला एखादा कायदेशीर सल्ला हा त्यांना त्यांचं आयुष्य उभारण्यासाठी मदत देऊ शकतो आणि ते काम आज आपल्या ह्या आपल्या ह्या ठिकाणी <clears throat> Nair मॅडमच्या माध्यमातून झालेलं आहे. मला खूप त्यांचा अभिमान आहे, त्यांच्या टीमचा अभिमान आहे की प्रत्येक वेळी भारतीय जनता पार्टीचे ज्या ज्या वेळेला कार्यक्रम होतात <clears throat> त्या त्या कार्यक्रमांना पर्सनली त्या त्या ठिकाणी हजर असतात, त्यांची सगळी टीम त्या ठिकाणी हजर असते. नेत्रचिकित्सासारखा विषय आहे, या ट्रान्सपोर्ट सेक्शनमध्ये तर अशा गोष्टींची गरज आहे. अनेक ड्रायव्हर असतात किंवा अनेक क्लीनर असतात किंवा त्यांच्या बरोबरीनं काम करणारे लोक असतात, त्यांना कायदेशीर सल्ल्याची गरज आहेच, परंतु त्याच्या प्रकृतीची काळजी घ्यायला पाहिजे. ज्यांचा डोळ्यांशी संबंध आहे त्यांचे डोळे चेकअप जर त्या ठिकाणी आज बाहेर केले तर ते बाहेर त्यांना हजार ते दीड हजार रुपये खर्च येऊ शकतो. कॅटरॅक्ट ऑपरेशनचा एखादा कॅटरॅक्टचा पेशंट मिळाला किंवा आणखी त्यांच्यामध्ये काही आजारपण असेल तर ह्या ही प्रायमरी टेस्ट असते, ही टेस्टिंग प्रायमरी असते. याच्यातून मग काही तसे आजार असले तर त्यांना मोठ्या हॉस्पिटलमध्ये ते पाठवू शकतात, त्यांच्याकडे ट्रीटमेंट देऊ शकतात. पण अनेकांना वाटतं की मला काही त्रास नाही, परंतु प्रॅक्टिकली त्यांना काहीतरी चेकिंग केल्यानंतर तो त्रास जाणवतो. आणि अशा वेळेला अशा काही जर घटकांना, जे सामान्य घटक आहेत, गरीब आहेत, गरजू आहेत, त्या घटकांना त्या ठिकाणी अशा पद्धतीची एखादी जर मोफत ट्रीटमेंट मिळाली तर त्यांच्या आयुष्यामध्ये त्याचा बराचसा फायदा होऊ शकतो. एखादा ॲक्सिडेंट डोळ्यांमुळे होतो, नजरेमुळे होतो, जो मला वाटत होतं मला काही दिसत काहीच नाही, परंतु जेव्हा प्रत्यक्षात त्या ठिकाणी मी गाडीवर बसतो त्यावेळी जर एखादी गोष्ट घडली तर काय सांगू शकतो. म्हणून अशा वेळेला अशाही गोष्टींची गरज आहे. म्हणून त्यांचं आम्हाला त्यांचा अभिमान आहे की अशा आमच्या कार्यकर्त्या आहेत की त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून नेत्रचिकित्सा किंवा कायदेशीर सल्ला अशा पद्धतीचे समाज उपयोगी कार्यक्रम, गरीब आणि गरजूंसाठीचे खास उपक्रम या ठिकाणी सुरू होतात. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो.
प्रीती नायर यांनी सांगितले की नागरिकांचे आरोग्य आणि हक्क या दोन्ही बाबतीत आम्ही सदैव तत्पर आहोत. समाज उपयोगी कार्यक्रमाची ही शृंखला सुरूच राहील. नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेत प्रीती नायर यांचे विशेष कौतुक केले.
नमस्ते, मैं प्रीति नायर, सरचिटणीस, संयुक्त ट्रांसपोर्ट संगठना के महाराष्ट्र. हमारे संयुक्त ट्रांसपोर्ट संगठना और International Human Rights Crime and Control Organisation की तरफ से हमने एक छोटा सा शिविर रखा है. ये शिविर है वकीलों का और फ्री आई केयर चेकअप. ये रामकृष्ण आई केयर हॉस्पिटल की तरफ से है और हमारे जो ये वकील लोग का रखा था, ये जो है लोगों को फ्री का काउंसलिंग दिया जाता है, लीगल काउंसलिंग. ऐसे काफ़ी सारे लोग हैं जिनको पता नहीं कि कहाँ जाना है, कि अपना लीगल प्रॉब्लम लेके किसके पास जाके रेफ़र करना है. तो ये सब काउंसलिंग हमारे यहाँ से आ, हमारे वकील लोग देते हैं. एडवोकेट आकांक्षा जो है वो हमारे मेन लीड है, वो फ्री काउंसलिंग वगैरह देते हैं. ये आ, हर टाइप के लीगल एडवाइसेस होते हैं, क्रिमिनल रिलेटेड एवरीथिंग। आप आ सकते हैं इनके पास और इनसे काउंसलिंग ले सकते हैं फ्री में और आगे जाके आपको बहुत हेल्प भी हो सकता है इससे। रही बात फ्री आई चेकअप के लिए, यहाँ हमने सबके लिए उपस्थित किया है, ये फ्री आई चेकअप किया है, रखा हुआ है और इसका रिजल्ट अच्छा आ रहा है, पब्लिक हमको अच्छा रिस्पांस दे रहे हैं। इवन फॉर the advocacy, इसके लिए भी हमको रिस्पांस अच्छे आए। Thank you so much. And doctor Rajesh Patil ji जो हमारे जिला अध्यक्ष है Navi Mumbai के, वो भी आए, वो अपने विचार रखे सामने, बहुत अच्छा लगा उनकी उपस्थिति से। वो हमको सपोर्ट दे रहे हैं, इस चीज़ के लिए भी हमें बहुत शुक्रिया, हम शुक्रिया अदा करते हैं उनका। धन्यवाद।
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.